याला काय म्हणतात? कॉईन. कॉईन म्हणजे नाणं, बरोबर आहे? व्यवहारातलं आपल्या चलनी नाणं, बरोबर आहे. त्याला लक्ष्मीचा मान आपण म्हणतो, बरोबर आहे. बघा, आपल्याकडे एरवी काय आपल्या वस्तू खाली पडली किंवा किसान काय पडलं तर आपण ते सहज उचलतो. पण समजा आता चुकून हे पडलेलं आहे खाली, धरून जरा म्हणजे तुमच्याकडे खाली पडलं, मग आपण ते उचलून काय करणार? त्याला आपण आपल्या काय शिकवलं घरी आई बाबांनी, तर आपण त्याला नमस्कार करतो. बाकीचे दुसरं काय पडलं तर त्याला तेवढा नमस्कार करत नाही आपण. पण याला काय म्हणतात? लक्ष्मी, बरोबर आहे. आता आपण पूजेत लावताना काय करायचं? तर बघा इथे बघा दादा दाखवा इथे, तर ही एक त्याची बाजू असते, त्याला म्हणतो आपण छापा, बरोबर आहे, सहज सहज भाषा. आणि दुसरी बाजू जी अंकाची असते त्याला काय म्हणतो? काटा. काय म्हणायचं? काटा, काटा, बरोबर आहे. आता ही छापाची बाजू आहे ना, बरोबर आहे. तर आपण जेव्हा त्याच्यावर सुपारी ठेवतो तेव्हा ही याला काय म्हणतात? राजमुद्रा. हे छापा म्हणजे काय? तर राजमुद्रा आहे. हे सिंह किती आहेत त्याच्यावर दिसत आहेत ते ऑलरेडी, याच्यावर किती दिसत आहेत?
चार, तीन, चार.
तीन. आणि ऑलरेडी आहेत किती? चार आहेत. ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ असे त्यांचं डायरेक्शन आहे, बरोबर. मग आपण आता काय ना, हे जे राजमुद्रा जी आहे ही भारताची राजमुद्रा आहे आपली, बरोबर. त्याच्या खाली काय लिहिलंय? काय लिहिलंय कोणी वाचलंय कधी? हो, खाली काय लिहिलंय? बोला, शाबास, बोला.
सत्यमेव जयते.
सत्यम सत्यमेव जयते. बोला काय?
सत्यमेव जयते.
हा, तर हे काय आहे? बोधवाक्य आपलं, भारताचं काय आहे? बोधवाक्य आपलं, हा बरोबर. सत्यमेव जयते, बरोबर आहे. अमेरिकेचं बोधवाक्य काय आहे? We trust in God. काय म्हणतात त्याला? We trust in God. हा बरोबर. आणि आपलं काय तर सत्यमेव जयते. मग आता जेव्हा कधी सुपारी किंवा हे ठेवायचं तर तेव्हा काय करायचं? डोकं काय करायचं समोरच्या बाजूला आणि पाय आपल्याकडे, बरोबर आहे. जसं आपण एखादी मूर्ती हे करतो ना, तेव्हा डोकं पुढे असते आणि पाय अलीकडे असतात ना, तशा पद्धतीने ही मूर्तीच आहे मानायची. मग हे ठेवताना ती काळजी घ्यायची आणि मग त्याच्यावर सुपारी ठेवायची. तेव्हा आता आपण हे करतो, तेव्हा याच्यावर आता काय करणार आपण बाळांनो? सुपारी ठेवणार आणि मग ते आपण इथे पूजेत लावणार. हा, म्हणजे हे ठेवताना असं उलट सुलट न ठेवता राजमुद्रा सांभाळायची, बरोबर आहे आपण. हा ठीक आहे. मग ते आपण शिकून राहायचं, ठेवायचं, ठेवायचं, पहिली सुपारी ठेवा. हा, पहिले हे ठेवा, राजमुद्रा ठेवलं, पाय आपल्याकडे आले, बरोबर आहे. आता हे याच्यावर ठेवून दे, याच्यावर ठेवा, ठेवायचं. हा शाबास, बरोबर आहे.